बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शक्तीपीठ महामार्गाला प्रामुख्यानं Kolhapur सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठा विरोध होतोय. या महामार्गामुळे मोठ्या प्रमाणावर शेती उद्ध्वस्त होणार असल्याचा शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. त्यावर शेतकऱ्यांशी चर्चा करून योग्य पद्धतीनं मार्ग काढू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. त्याबरोबरच अन्य पर्यायही तपासून बघितले जातील असंही नामदार पवार यांनी स्पष्ट केलं. Kolhapur विमानतळावर ते पत्रकारांशी बोलत होते.
कराड इथं होणाऱ्या लग्न समारंभासाठी उपस्थित राहण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज Kolhapur आत उजळाईवाडी विमानतळावर विशेष विमानानं आगमन झालं. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या विरोधासंबंधी शासनाची भूमिका स्पष्ट केली. हा प्रश्न योग्य पद्धतीनं आणि चर्चेनं सोडवला जाईल, तसंच अन्य पर्यायही तपासून पाहिले जातील असं सांगितलं.
निश्चितपणे शेतकरी वर्गाचा काहींचा विरोध आहे, ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा का ती पुढचा रूट बदलायचा असे पण साधारण चर्चा चाललेली आहे. तिकडून निघताना तिकडून जास्त कुणाचा विरोध दिसत नाही, परंतु जसा जसा तो आपल्याकडे येतो सांगलीमध्ये, Kolhapur मध्ये किंवा नंतर तो खाली जाणार आहे, त्यावेळेस मात्र Kolhapur मध्ये आणि सांगलीमध्ये आपला जो लहान शेतकरी आहे, ज्याची पूर्णपणे उपजीविका त्या शेतीवरच अवलंबून आहे, त्या लोकांचा मात्र विरोध आहे. पण ज्यांचा विरोध आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढची पावलं सरकार कुणाचंही असलं तरी टाकता येत नाही, त्याच्यातनं चर्चेतनं मार्ग.
पुणे इथं एका कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र बरोबरच जय गुजरातचा नारा दिला. यासंबंधी विचारता नामदार पवार यांनी आपल्यालाही ही गोष्ट माहीत नसल्याचं सांगितलं. तसंच कोंढवा इथं एका डिलिव्हरी बॉयनं युवतीच्या केलेल्या विनयभंग प्रकरणाची आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून माहिती घेत आहोत, त्यातून सत्य लवकरच उजेडात येईल असं नामदार पवार यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, के.पी. पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, आदिल फरास यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विविध संस्था संघटनांनी यावेळी नामदार पवार यांना निवेदनं दिली.